पंढरपूर पोलीस ठाण्यात उडाली खळबळ, 50 हजाराची लाच घेताना पोलीस नाईक ACB जाळ्यात. मोटरसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी 1 लाखाची लाच मागून तडजोडीने 50,000 रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्या पोलिसाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. वैजिनाथ संदीपान कुंभार, वय वर्ष 52, पद पोलीस नाईक, बक्कल नंबर 380, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण, राहणार अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर 207, पुजारी सिटी, इसवाबी, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं त्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 44/2024, भारतीय दंडविधान संहिता 1860चे कलम 279, 337, 338 व मोटर वाहन अधिनियम 1988चे कलम 134 ए, 134 बी, 177, 184 प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटरसायकल न दाखवण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजिनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे 1 लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 50,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून रंगेहात पकडण्यात आली आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक ACB Solapur, police अंमलदार police head constable Atul Ghadge, police head constable Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे, सर्व नेम लाप्रवी सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.